मित्र नमस्कार, मी राजेंद्र शहापूरकर आणि आपण पाहतात Adhunik Kesari. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या सर्वात मोठ्या देशातील लोकशाहीच्या सर्वात मोठ्या मंदिरात अर्थात भारतीय संसद भवनात गेल्या 4-5 दिवसापासून जे काही सुरू आहे ते भयानक आहे. म्हणजे लोकशाही व्यवस्थेवरील विश्वास उडावा असा हा प्रकार आहे. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी काल जो गौप्यस्फोट केला तो खतरनाक म्हणावा लागेल. म्हणजे भारताच्या इतिहासात यापूर्वी असे कधी झालेले नाही.
जब सदन के नेता को सम्माननीय महामहिम राष्ट्रपति के अभिभाषण पर जवाब देना था तो मेरे पास पुख्ता ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे। ये दृश्य मैंने सदन में देखा भी सही। अगर ये घटना हो जाती तो ये अत्यंत अप्रिय दृश्य देश के लोकतांत्रिक परंपराओं को तार तार कर देता। इसको टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए और सदन के सभापति होने के नाते मेरी जिम्मेदारी बनती थी कि सदन की उच्च परंपराओं, गरिमाओं को अक्षुण्ण बनाए रखें। सदन के नेता सदन में न बोले, ये सभा के लिए किसी प्रकार के लिए उचित नहीं है। सदन के नेता ने उपस्थित न रहकर मेरे आग्रह को मानकर सदन को अप्रिय दृश्य से बचाया। मैं माननीय प्रधानमंत्री जी को इसके लिए आभार व्यक्त करता हूं कि उन्होंने मेरे सुझाव को माना।
परवा राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलणार होते, ते बोलू शकले नाही आणि मग धन्यवाद प्रस्ताव त्यांच्या भाषणाविनाच मंजूर करण्यात आला. अर्थात त्यात काही फारसं बिघडलेलं नाही, कारण यापूर्वी 2004 मध्ये भाजप सदस्यांच्या विरोधामुळे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगजी बोलू शकले नव्हते. म्हणजे फार काही अकल्पनीय वगैरे झालं असा काही प्रकार नाही. पण काल लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी जे सांगितलं ते महत्वाचं आहे. ते म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाषणाला आल्यानंतर त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता होती, त्यामुळे मीच मोदीजींना तुम्ही येऊ नका असे कळवले होते. हा त्यांनी खुलासा केला काल. म्हणजे देशाच्या सर्वात मोठ्या सभागृहात देशाच्या सर्वोच्च नेत्याला रोखण्याचे विरोधी पक्ष जे आहे काँग्रेस, याचं कारस्थान माझ्या लक्षात आल्यानंतर माझ्या कारकिर्दीत असं काही घडायला नको असं जर बिर्लांना वाटलं असेल तर त्यात त्यांचे काही चुकीचं म्हणता येणार नाही. खर तर 2014 पासून संसदेचे कोणतेही अधिवेशन बघा, या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अडथळ्याविना एकदाही त्यांचे भाषण पूर्ण करता आले नाही. एकदा तर त्यांच्या भाषणादरम्यान हुर्लो करण्यासाठी काँग्रेसने 3 फलटणीच उभ्या केल्या होत्या. म्हणजे मोदीजी खूप बोलतात, खूप वेळ बोलतात, दीड दीड दोन दोन तासाचं त्यांचं भाषण असतं, तर त्यामुळे एक गट थकला की दुसरा तैनात केला जायचा. यावेळी त्याच्याही पुढची पायरी गाठलेली आहे. म्हणजे काँग्रेसने राहूल गांधी यांच्या नेतृत्वात त्यांच्या भगिनी प्रियंका वाड्रा यांच्या मार्गदर्शनाखाली 7 महिला खासदारांचे वुमन स्क्वॉडच जणू तयार करण्यात आलं होतं असं दिसतं. म्हणजे राहूल गांधी हे फ्रस्ट्रेड आहेत किंवा त्यांना कुठेही इतक्या इलेक्शन झाल्या त्यांना विजयच मिळत नाहीये, त्यामुळे ते फ्रस्ट्रेट असणं साहजिक आहे. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या पदरी अपयश येते, म्हणजे हे फार त्याच्यात काही गैर नाही. पण अनेकदा तर मला असं शंका वाटती ती म्हणजे राहूल गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे जे काही राजकारण चालू आहे ते या माणसाला पंतप्रधान व्हायचे तरी म्हणजे त्याच्यात तरी रस आहे की नाही असा शंका निर्माण व्हावी असं राहुलजीचं वागणं आहे. म्हणजे बघा, राहुलजींना विरोधी पक्षनेता म्हणूनही काही विशेष स्वारस्य आहे असं काही वाटत नाही. अहो, जो माणूस वर्षातून 65 वेळा परदेशात असतो, म्हणजे महिन्यातून 5 वेळा, देशांतर्गत राजकारणाचं काय त्याला घंटा माहीत असणार? म्हणजे राहुल गांधींना पंतप्रधान व्हायचेच असते तर मनमोहन सिंगच्या काळातही ते होऊ शकले असते, अशक्य त्यांना काहीच नव्हतं. पण त्यांना पंतप्रधान पदाच्या लोढणं गळ्यात घालायला नको होतं, त्यांना फक्त सत्ता गाजवायची आहे असंच म्हणावं लागेल. म्हणजे जबाबदारी नको, फक्त पॉवर पाहिजे, हे त्यांचे सूत्र. मग पंतप्रधानांच्या अध्यादेशाचा फाडून फेकता येतं, <clears throat> म्हणजे पदावर अडकून राहिलं तर परदेश वाऱ्या करता येणार नाही, हा सुद्धा प्रश्न आहे. पदावर असले तर स्वैर फिरता येत नाही, चीनी दूतावासात जाता येत नाही, अमेरिकेतील विद्यापीठात भारताविरुद्ध गरळ ओकता येणार नाही. त्यांना भारतात गोंधळ माजवायचा आहे, अशांतता निर्माण करायची आहे. ते जेनजीला नेहमी नेहमी ते आवाहन करत असतात की रस्त्यावर उतरा, रस्त्यावर उतरा. हा काय प्रकार आहे? त्यांना जर पंतप्रधान व्हायचे असते तर ते असे करू धरले असते का? राहुल गांधी यांच्या या योजनेत सर्वात मोठा जर अडथळा असेल तर तो नरेंद्र मोदी यांचा, तोच त्यांना आता संपून टाकायचा आहे की काय असं वाटू लागलेलं आहे. म्हणजे पहा, मोदींना शिव्या घालून पाहिल्या, थेट त्यांच्या आईचा उद्धार करून पाहिला, त्यांना एकेरी शब्दामध्ये बोलून झालं. म्हणजे तो मोदी को डंडा मारेंगे, मोदी डर गया, मोदी काप रहा था, ही काय भाषा आहे? पंतप्रधान हे जे पद आहे त्याच्याबद्दल असं आहे ना, राहुलवर आबरू नुकसानचे कितीतरी खटले पेंडिंग आहे, कितीतरी खटल्यात त्यांनी माफी मागून सुटका करून घेतलेली आहे. एका खटल्यात तर शिक्षा सुद्धा झाली होती. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली म्हणून त्यांचं खासदारकी अजून आहेत, ते वाचली आहे. हेराल्ड वगैरे गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे तर ते आहेत, ते खटले सुरूच आहेत. पण तरीही राहुलच्या वागण्यामध्ये काही फरक पडलेला आहे का? अजिबात नाही. कारण हे आपल्या बापाची जागीर आहे, आपण काही करू शकतो असा त्यांना विश्वास आहे. हा विश्वास भाजपने तोडल्याशिवाय त्यांच्यामध्ये सुधारणा होईल याची काही शक्यता नाही. हे लिहून ठेवा तुम्ही. म्हणजे आत्ताचे हे प्रकरण तर ताजे हो, जे म्हणजे त्यांनी जे संसदेला वेठीस धरलेलं आहे ते म्हणजे आता काय केलं त्यांनी की निवृत्त जनरल जे आहे मनोज नरवणे यांच्या अप्रकाशित पुस्तकाचा आधार घेऊन राहुल असं काय सिद्ध करू पाहत आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उचित निर्णय घ्या अशी मोकळीक नरवणे यांना दिलेली आहे, तर त्यात गैर ते काय? पण राहुल गांधींना मोदी के इमेज की धज्जियां उडाने की है ना, हे मोदी शहावर तसे भ्रष्टाचाराचे आरोप कोणी करू शकले नाही आतापर्यंत 11 वर्षात. अदानी अंबानी करून ते थकले, आता जनता काही त्यांचं मानायला तयार नाही, उलट त्यांची लोकप्रियता वाढल्याची दिसते. शिव्या देऊन पाहिले, नाउमेद त्यांना करताय, नाउमेद करण्याचे सगळे प्रयत्न झाले, करून झाले, पण काही केल्या ते सक्सेस होईना. काल आता ते तर मकरद्वारावर बसून टार्गेटपणा करून पाहिला त्यांनी, म्हणजे तर बिट्टूनीच त्यांना देशद्रोही म्हणून संभावना केली बिट्टूजींनी. मग आता त्यांनी काय करावं? आता थेट पंतप्रधानावर हल्ला करण्याचा असा हा डाव मांडला होता की काय असे वाटले, तर दोष कुणाला देणार हो? नरवणे यांच्या पुस्तकाचा उपयोग काय झाला तर त्यांच्या आजी पणजीपासून सर्वांचे चारित्र्य संसदेच्या सभागृहात निशिकांत दुबे यांनी धू धू धुतले. मग राहुल गांधींनी याच्यातून काय मिळवलं? 140 कोटी भारतीयांचे जे आशास्थान आहे त्या संसदेला बेइज्जत करण्याचं काम तेवढं त्यांनी केलं. लोकप्रतिनिधींविषयी जो आदर होता तो कमी करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधी यांनी निश्चित केले असं आपल्याला फार तर म्हणता येईल. म्हणजे आता राहुल गांधी यांना जर पंतप्रधान व्हायचं असतं, सत्ता जर त्यांना मिळवायची असती, तर त्यांनी जे काही ते पंतप्रधानांसाठी करतायत ते ते करूच धरले नसते. कारण उद्या आज यांची पाळी आहे, उद्या ते पंतप्रधान झाले तर यांच्यावरही असाच प्रकार कोणी करू धरले असते.
तर मंडळी, या घटनेकडे पाहण्याचा माझा हा दृष्टिकोन आहे, हे माझे विश्लेषण आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हे विश्लेषण कसे वाटले हे जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे पाहत राहा Adhunik Kesari. पुन्हा भेटू, वेगवेगळ्या विषयावर बोलत राहू. तर तूर्त इतकेच, धन्यवाद.